महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम चा हा जी आर दोन हजार सातचा आहे, बट हीच प्रोसेस आहे आणि मी ती तुम्हाला सांगणार आहे. ही प्रास्तावना वगैरे ही बत्तीस पेजेसची, थर्टी टू पेजेसची ही पी डी एफ आहे. तर याच्यातलं मी खूप महत्त्वाचं काय आहे, जेव्हा तुम्ही आता सध्या महाराष्ट्रभरामध्ये तंटामुक्ती अध्यक्षांच्या निवडी सुरू आहेत, तर मग आपल्या गावातला तंटामुक्ती अध्यक्ष निवडत असताना आपण बाबा नेमकं त्याची प्रोसेस काय असते, त्याचे रूल रेग्युलेशन काय असतात, त्याचे कार्य काय असतात, ती त्याची ती निवडण्याची पद्धत काय असते, हे ते सगळं आपल्याला माहीत असलं पाहिजे. म्हणून मी एक तरुण आणि तुम्हीसुद्धा एक तरुणच आहात किंवा तुम्हाला हे माहिती झालं पाहिजे एक नागरिक म्हणून, म्हणून हा व्हिडिओ आणण्याचा माझा मानस आहे. शासन निर्णय मी वाचतोय. गाव पातळीवर छोट्या छोट्या कारणावरून निर्माण होणाऱ्या तंट्यांचे पर्यवसान मोठ्या तंट्यात होऊ न देणे, तसेच वादामध्ये मत्ता अडकून त्यातून आर्थिक नुकसान होऊ न देणे व कुटुंबाची, समाजाची, गावाची शांतता धोक्यात येऊ नये यासाठी तंटे निर्माण होणार नाहीत व अस्तित्वात असतील असे तंटे लोकसहभागाने, समोपचाराने व आवश्यक तेथे प्रशासनाची मदत घेऊन सोडवण्याची व्यवस्था निर्माण करण्यासाठी शासन महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम सुरू करीत आहे. आता हे तुम्ही नंतर वाचून घ्या. नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचे उद्दिष्ट काय आहेत ते आपण बघूया. महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेसाठी पुढीलप्रमाणे उद्दिष्ट आहेत. ते कोणते? गाव पातळीवर तंटे निर्माण होऊ नयेत म्हणून उपक्रम राबवणे, दाखल असलेल्या व नव्याने निर्माण होणाऱ्या तंट्यांचे निराकरण करून ते कमी करणे, गावातील गावातच लोकसहभागातून तात्काळ व सर्वसामान्य तडजोड घडवून आणण्यासाठी व्यवस्था निर्माण करणे, गावातील जनतेमध्ये जातीय व धार्मिक सलोखा, सामाजिक व राजकीय सामंजस्य आणि सुरक्षिततेची भावना निर्माण करणे, पोलिसांच्या कामामध्ये पारदर्शकता आणून त्यांची जनमानसातील प्रतिमा सुधारून जनतेचे सेवक अशी प्रतिष्ठा प्राप्त करणे, लोकांच्या सहकार्याने अवैध धंद्यांना प्रतिबंध करणे व त्याचे निर्मूलन करणे, भ्रष्टाचार व भ्रष्टाचारी प्रवृत्ती कमी करण्यासाठी गाव पातळीवर प्रयत्न करणे, अनिष्ट प्रथा व चालीरीती नष्ट करण्यासाठी लोकांच्या जा अनिष्ट प्रथा व चालीरीती नष्ट करण्यासाठी लोकांमध्ये जागृती निर्माण करणे. मोहीम मोहिमेचं स्वरूप व मोहीम केंद्रित तंटे, गावात तंटे होऊ नयेत म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे, अस्तित्वातील व निर्माण होणारे तंटे समोपचाराने मिटवणे हेच मोहिमेचे स्वरूप आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर याच्यातला सातवा पॉईंट तुम्ही बघू शकता, भ्रष्टाचार व भ्रष्टाचारी प्रवृत्ती कमी करण्यासाठी गाव पातळीवर प्रयत्न करणे. याच्यामध्ये मोठी ही समिती असते, या समितीचा एक अध्यक्ष असतो, ती प्रोसेस आपण खाली बघणार आहोत. परंतु सहा नंबरचा सुद्धा बघा, लोकांच्या सहकार्याने अवैध धंद्यांना प्रतिबंध करणे व त्याचे निर्मूलन करणे. परंतु हल्ली काय होते, तंटामुक्ती अध्यक्ष जरी आपण नियुक्त केला तर त्याला सुद्धा या अवैध धंद्यावाल्यांकडनं, नंबर दोनच्या धंद्यावाल्यांकडनं पैसा दिला जातो, हप्ते दिले जातात आणि म्हणजे कोणतीही सरकारनं काही केलं तरी त्याचा प्रभाव हा पडत नाही, त्याचा रिझल्ट हा दिसत नाही, कारण नागरिक हा प्रामाणिक नाही. आपण नागरिक म्हणून प्रामाणिक आपल्या देशाशी, आपल्या महाराष्ट्राशी असायला हवं.
त्यानंतर हे कोणकोणते प्रकार आपण तंटामुक्तीच्या खाली अंडर सोडू शकतो, तर दिवाणी न्यायालय असेल, महसुली असेल आणि फौजदारी असेल. तर दिवाणीमध्ये काय येतं, स्थावर मालमत्तेच्या मालकी हक्क, वारसा हक्क, वाटप, हस्तांतरण इत्यादी, तसेच भाडेपट्टा, जंगम मालमत्ते खरेदी विक्री हस्तांतरण, गहाणखत, कर्ज व्यवहार, रकमांची देवाणघेवाण, पोटगी इत्यादी कारणावर निर्माण झालेले तंटे दिवाणीमध्ये गावात सोडवू शकतो आपण याच्या अंडर. महसुली शेतीचे मालकी हक्क, वारसा हक्क, हद्दी अतिक्रमणे वाटप, गावातील तंटा, गावठाण, कोरडे परडे, गोठे, मालकी हक्क, हद्दी, खुणा हे आपण याच्यामध्ये कुळ कायदा, वतन कायदा, जमीनविषयक इतर माया विविध कायदे असतील ते आपण याच्यामध्ये बघू शकतो. फौजदारी आहे, फौजदारीमध्ये शारीरिक मालमत्ता, फसवणूक या संबंधीचे अदखलपात्र व दखलपात्र फौजदारी गुन्ह्यांपैकी जे गुन्हे संबंधित पक्षकारांच्या सहमतीने व कायद्यानुसार मिटवता येऊ शकतात. त्यानंतर इतर तंटे, दिवाणी, महसुली, फौजदारी तंट्यांव्यतिरिक्त सहकार, कामगार, औद्योगिक क्षेत्रातील व इतर तंटे, हे तुमच्या लक्षात आलं. मोहिमेची व्याप्ती व घटक आहे हे सुद्धा तुम्ही वाचून घ्या, व्हिडिओ खूप लॉंग होईल, हे तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर मोहिमेचा कालबद्ध कार्यक्रम म्हणजे काय, प्रतिबंधात्मक उपाययोजनांचे आयोजन आणि गावातील सध्या दाखल असलेले विविध तंटे आणि नव्याने निर्माण झालेले तंटे मिटवण्यासंबंधी राबवायच्या मोहिमेचा कालबद्ध कार्यक्रम परिशिष्ट एकमध्ये दिल्याप्रमाणे ठरवित आहे. म्हणजे काय, मोहिमेच्या अंमलबजावणी समित्या स्थापन करणे. महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेच्या अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा, तालुका, पोलीस ठाणे व गाव पातळीवर समित्या स्थापन करण्यात याव्यात. सदर समित्यांची रचना व कार्य हे पुढीलप्रमाणे आहेत. आता ही ही जी रचना दिसते आहे राज्यस्तरीय समिती आहे, हिचे अध्यक्ष मुख्यमंत्री आहेत आणि मग बाकीचे सदस्य आहेत, बाकीचं मंत्रिमंडळ असतील, राज्यातील काही प्र वरिष्ठ लोक आणि पोलीस अधिकारी असतील. समितीचे कार्य, त्याच्यानंतर जिल्हा, तालुका व पोलीस ठाणे स्तरावरील समित्या हे दिसतं या ठिकाणी. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला बघायचं आहे गाव पातळीवरील समिती, बरोबर. गाव पातळीवरील समिती, राज्यातील सर्व ग्रामपंचायतींना एक तंटामुक्त गाव समिती स्थापन करणे अनिवार्य राहील. सदर तंटामुक्त गाव समितीच्या अध्यक्षाची व सदस्यांची निवड ग्रामसभा आयोजित करून त्याद्वारे करण्यात येते. समितीची रचना कशी असते माहिती आहे का, एक ग्रामसभा भरवली जाते आणि ग्रामसभेमध्ये एक ठराविक एक तासाचा वेळ दिला जातो आणि तो वेळ देऊन त्याच्यामध्ये सांगण्यात येतं की आता तुम्हाला अर्ज भरायचे आहेत. जे जे इच्छुक असतील तंटामुक्ती अध्यक्ष होण्यासाठी त्यांनी त्यांचे अर्ज ग्रामसेवक, ग्रा ग्रामपंचायतीचा प्रशासकीय प्रमुख जो असतो ग्रामसेवक त्याच्याकडे भरायचे आहेत आणि मग त्या सर्व बहुमत ज्याला मिळेल, ज्याच्या बाजूने सगळ्यात जास्त लोक ग्रामसभेतले वोटिंग करतील त्याला ग्रामसभेने निवडलेला प्रतिनिधी म्हणतात किंवा तंटामुक्ती अध्यक्ष आपण म्हणू शकतो. या यासाठी सदस्य असतात ग्रामपंचायती सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायतमध्ये ज्या विविध समित्या असतात त्या समित्यांचे प्रतिनिधी याचे सदस्य असतात. त्याच्यानंतर निवृत्त न्यायाधीश, माजी सैनिकांचा प्रतिनिधी, वकिलांचा प्रतिनिधी, पदवीधारक मध्यस्थ, डॉक्टरांचा प्रतिनिधी, पत्रकार, निवृत्त पोलीस, व्यापारी, महिला बचत गट, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, विद्यार्थी विद्यार्थिनी, युवा युवकांचा प्रतिनिधी, गावातील महाविद्यालय, माध्यमिक माध्यमिक विद्यालय, प्राथमिक यांचा कोणीतरी एक अध्यापक, गावातील इतर प्रभावी व्यक्ती, वीज वितरण कंपनी, विशेष पोलीस अधिकारी, बीट अंमलदार, ग्राम सुरक्षा दल, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, गाव कामगार तलाठी, पोलीस पाटील वरीलपैकी जे ग्रामपंचायत क्षेत्रात असतील तेवढ्याच लोकांची समिती असेल. आता समाजात ज्यांचा प्रभाव आहे अशा गावातील प्रतिष्ठित, प्रामाणिक, समजूतदार, सामाजिक प्रश्नांची जाण असलेल्या निस्पृह, निस्वार्थी व्यक्तींचा समितीमध्ये समावेश असेल. ठीक आहे, याच्यामध्ये गुंड प्रवृत्तीचे किंवा कडव्या जाती विचारसरणीचे, अवैध धंदे असणाऱ्या, त्यांचा पुरस्कार करणाऱ्या तसेच असामाजिक तत्वांचा अवलंब करणाऱ्या व्यक्तींना स्थान असणार नाही आहे आणि निर्व्यसनी व उत्तम चारित्र्याचे व्यक्ती याच कमिटीचे सदस्य असावेत असं या कमिटीचा निकष याचे आहेत. समितीचे निमंत्रक हे पोलीस पाटील असतात. पोलीस पाटील गावातल्या समितीचा किंवा तंटामुक्ती अध्यक्षाची निवड असली तर जे निमंत्रक म्हणून पोलीस पाटील असतात. समितीचा कार्यकाल व समिती सदस्य व अध्यक्ष बदलणं हे खूप महत्त्वाचं आहे. तंटामुक्त गाव समिती कायमस्वरूपी कार्यरत राहील. तथापि जे सदस्य समितीच्या बैठकांना उपस्थित राहत नसतील, समितीच्या कामासाठी वेळ देत नसतील, समितीच्या कामात रस घेत नसतील, समितीच्या कामकाजात अडथळा निर्माण करत असतील अशा सदस्यांना बदलून नवीन सदस्य घेण्याबाबत प्रत्येक वर्षाच्या पंधरा ऑगस्ट नंतरच्या पहिल्या ग्रामसभेमध्ये ग्रामसभेच्या मान्यतेने निर्णय घेता येईल. मात्र कोणत्याही परिस्थितीत तंटामुक्त गाव समितीचे एक तृतीयांशपेक्षा अधिक सदस्य एकाच वेळी बदलता येणार नाही. तसेच समितीचा अध्यक्ष बदलण्याची ग्रामसभेला आवश्यकता वाटत असेल तर अध्यक्ष बदलून नवीन अध्यक्षाची निवड त्याच ग्रामसभेमध्ये करण्यात येते किंवा यावी. समितीच्या सदस्यांसाठी आचारसंहिता म्हणजे रूल रेग्युलेशन काय आहे त्यांच्यासाठी, तर सदस्यांनी निरपेक्षपणे निपक्षपातीपणे काम करणे आवश्यक आहे. त्यानंतर समितीच्या बैठकांना त्यांनी उपस्थित राहावं, तंटे मिटवण्याच्या कामामध्ये रस त्यांनी घ्यावा, तंटे मिटवताना त्यांचा दृष्टिकोन हा सकारात्मक असावा, ना की पूर्ववैमनस्य पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन सदस्यांना ठेवू नये असं सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर समितीची कार्य व कक्षा हे सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहेत. त्याच्यानंतर मोहिमेची अंमलबजावणी, या मोहिमेअंतर्गत पुढीलप्रमाणे अंमलबजावणी करता येतात. तर याच्यामध्ये जवळपास सर्वच तुमचे सण उत्सव, व्याख्यानमाला, तुमच्या वाढदिवस, तुम्ही गावात घेणारे कार्यक्रम, गावात तुम्ही कुठल्याही प्रकारची योजना राबवत असाल, कुठल्याही प्रकारचं काम घेत असाल, कुठल्याही प्रकारचं म्हणजे ग्रामपंचायत म्हणजे माणूस जेव्हा आईच्या गर्भामध्ये राहतो तिथपासून तर माणूस जेव्हा मरण झाल्यानंतर त्याच्या वर्षश्राद्धापर्यंत सगळ्या गोष्टी ह्या ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येतात. मग त्या संबंधित सगळ्याच गोष्टीमध्ये या आपल्या तंटामुक्ती अध्यक्षाचा किंवा तंटामुक्तीच्या या समितीचा खूप महत्त्वाचा, खूप मेन रोल असा हा इथं प्ले करतात ही समिती. म्हणून हे तुम्ही सर्वांनी वाचलं पाहिजे, सर्वांनी आपल्या गावातल्या ग्रामपंचायतमध्ये लक्ष दिलं पाहिजे. एक सा भारताचा नागरिक म्हणून सर्वांनी आपली जबाबदारी त्या ठिकाणी जाऊन पार पाडली पाहिजे. आणि ही जी का समिती आहे ही निपक्षपणे, निस्वार्थीपणे जर आणि प्रभावीपणे जर प्रत्येक गावामध्ये राबवल्या गेली तर गावामध्ये तंटा हा नावाला सुद्धा उरणार नाही. आपल्या प्रत्येक गावातील तंटे या समितीच्या माध्यमातून पूर्णत्वास जावो, सर्व गाव तंटा मुक्त हो आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम हो या शुभेच्छासह हा व्हिडिओ इथेच थांबतो, आपली रजा घेतो. अशाच नवनवीन शेती, माती, संस्कृती आणि इतरही नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरला सुद्धा आम्हाला फॉलो करा. तंटामुक्ती अध्यक्षाची प्रोसेस काय आहे, त्याचे कामं काय असतात, त्याची निवड कशी होते, त्याची निवड कोण करते, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेलच. परंतु आपण काय करतो माहिती आहे का, गावातले चार टवळे कुठला तरी तंटामुक्ती अध्यक्ष ठरवतात आणि त्याच्या मागे आपण उभे राहतो. ते न करता ग्रामसभेच्या माध्यमातून, बहुमताच्या माध्यमातून ज्याच्याकडे बहुमत असेल त्याला आपण निवडलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं तो माणूस गावातले तंटे सोडवणारा असावा, गावात तंटे लावणारा नसावा. हा विचार आपण सत्सग विवेकबुद्धीनं भारताचा, स्वतंत्र भारताचा नागरिक या नात्यानं कराल अशी अपेक्षा बाळगतो अशी अपेक्षा बाळगतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा, इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरला सुद्धा फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.